नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक तुम्हाला एकदम चमचमीत अशी रेसिपी दाखवणार आहे. ती रेसिपी इतकी छान होते की माणूस एक ते दोन पोळ्या एक्स्ट्रा तर नक्कीच खाणार आहे. चला तर आपल्या ह्या चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. त्याचं नाव आहे अंडा तवा मसाला. किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. इथे मी चार उकडलेले अंडे असे कट करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन टोमॅटोची मी प्युरी केलेली आहे. लाल तिखट आहे, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि एक स्पेशल वाटण तयार करतोय आपण. लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर याचा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर आणि थोडं थोडं पाणी घालायचं, एक दोन ते तीन चमचे, आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पहा इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता तव्यावरती आपण थोडंसं बटर घालणार आहोत. बटर व्यवस्थित मेल्ट झालं की आपण मग त्यावर अंडे घालणार आहोत. त्यात थोडंसं लाल तिखट घालायचं, एक अर्धा चमचा, एक पाव चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती आपण जे अंडे उकडून ठेवलेले आहे ते एक एक करून त्या आपल्या ह्या बटरवर आणि मसाल्यावरती घालून घ्यायचे. म्हणजे त्याला मसाल्याचा एक कोट द्यायचा आहे छान. एक मिनिट ह्या बाजूने आणि एक मिनिट दुसऱ्या बाजूने, असे दोन मिनिट आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत अंडी. पहा एक बाजू झाली, आता आपण पलटी करणार आहोत. आता दुसरी बाजूही आपण अशीच एक मिनिट छान परतून घेणार आहोत आणि हे अंडे आपण काढून घेणार आहोत. आणि त्याच तव्यावर मी थोडंसं तेल घालणार आहे, आणखी एक दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे, एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, तो आपण घालून घेणार आहोत. आणि कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा जरा लालसर परतून झाला की त्यामध्ये आपण आता जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेणार आहोत. आणि तेही छान एक दोन मिनिट व्यवस्थित वाफ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, असं सतत हलवत त्याला छान दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये जी दोन टोमॅटोची आपण प्युरी केलेली आहे, कच्च्याच टोमॅटोची प्युरी आहे, तर ती घालून घ्यायची आहे. आणि एक दोन ते तीन मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे आपल्याला सर्व मसाला. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. व्यवस्थित टोमॅटो पण शिजला गेला आहे यामध्ये. आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत.
हळद घालायची आपल्याला इथे एक पाव चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, एक चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, हा घरगुती गरम मसाला आहे. धने पावडर घातलेली आहे एक अर्धा चमचा. आणि हे व्यवस्थित आपल्याला मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण हिरव्या मिरचीही वापरलेली आहे आणि लाल तिखटही वापरलेला आहे. व्यवस्थित आपल्याला हे एक दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान हे एकजीव करून घेणार आहोत. तो अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित परतून झालं. पहा मसाला आपला छान परतून झालेला आहे आता तेल सुटेपर्यंत. यामध्ये आपण आता गरम पाण्याचा वापर करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदाच पाणी घालायचं नाही सर्व. तुम्ही आपण इथे तव्यावर केलेले आहे, तुम्ही कढईमध्ये केली तरीही चालेल. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे ग्रेव्ही तयार करायची आहे. इथे मी एक कप पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपण याला आता छान शिजवून घेणार आहोत. पाहू शकता इथे ग्रेव्ही छान शिजलेली आहे. यामध्ये आपण आता जी अंडी तेलामध्ये फ्राय करून ठेवली होती ती एक एक करून आपण या मसाल्यामध्ये अंडी घालून घेणार आहे आणि एक मिनिट आपण याला छान मसाल्यामध्ये शिजवून देणार आहोत. तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करत जा. पहा इथं व्यवस्थित एक मिनिट झालेला आहे. आता आपण अंडी पलटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला एखाद मिनिटभर छान मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत आपण. व्यवस्थित झालेला आहे. यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि एक अर्धा चमचा मी इथे बटर घालणार आहे, म्हणजे टेस्ट ही आणखी छान लागेल. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. भाजी इथे तवा मसाला आपला इथे रेडी झालेला आहे. एकदम बाहेर गाड्यावर मिळतो तसा अंडा तवा अंडा मसाला आपला इथे रेडी झालेला आहे. हा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा पावासोबतही एन्जॉय करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही अंडा मसाला रेसिपी? एकदम झटपट होणार आहे आणि तेवढीच चमचमीत आणि टेस्टी. तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया परत पुन्हा एकदा एका नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.